नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. आ- आज आपण आलो आहोत अ, usatne मैदानामध्ये. अ, तुम्ही पाहता इकडे नंदी यायला चालू झालेले आहेत, टेम्पो येत आहेत. अ, जाऊया आज आप- आपण मैदानात आणि पाहूया कोणकोणते नंदी आलेले आहेत. त्यात आपण त्यांची मुलाखत घ्यायचा प्रयत्न सुद्धा करू. तुम्ही माझ्या मागे पाहताय उसाटण्याची फाटी. चला तर जाऊया आपण नंदी पाहायला. अ, नमस्कार दादा, आपलं नाव कसं?
नमस्कार नमस्कार. माझं नाव शांताराम बागुल, त्र्यंबकेश्वर, नाशिक.
त्र्यंबकेश्वर.
हो.
अ, नंदीचं नाव कसं?
दबंग.
अ, काय सांगाल दादा दबंग बरोबर?
दबंग गेल्या मागच्या आठ दिवसापूर्वी मथुर बरोबर त्यांचा पायरा झाला. अ,
अ, मोहोच्या मैदानात अ, प- फेरा झाला होता.
हो, म मोहच्या मैदानात नाही, छान, दोघं बी छान पळाले.
अ, कसं वाटलं म- मथुरबद्दल पळून? दोघंही छान पळाले.
हो, छान पळाले. अ, राहुल भाऊचं कौतुक, राहुल भाऊने आम्हाला फेरा दिला आणि दबंग त्याच्या आधी साताऱ्याला असताना मोठे मोठ्या गाड्या बिनजोडचा मानकरी ठरलेला आहे. त्यांनी आतापर्यंत एकदा एकदा बी हार त्यांनी काही पत्करली नाही. आता बी ह्या मैदानामध्ये बटन आणि दबंग पळाला आणि मोठ्या नावाजलेली गाडीचा पराभव केला त्यांनी. असं माझ्या दबंग मला सार्थ अभिमान आहे का दबंग असेच पळत राहो आणि आम्हाला ते साथ द्यावं.
अ, नक्की नक्कीच दादा. अ, काय सांगाल, घरी कसं वातावरण आहे दबंगचं?
नाही, दबंग तर सर्व त्याला प्रेम करतात आणि तो एकदम माणसासारखा आहे, त्याला सांगेल तसं ऐकत होतो.
नक्की नक्कीच.
हो,
अ, मी विचारेन, अ, दबंग आपलं किती वर्ष झालं दावणीला आहे आपल्या?
दबंग बचपनापासून आहे. हो, लहान लहानपणापासून.
लहानपणापासून तुमच्या दावणीला आहे, म्हणजे लहानपणापासून आपण सांभाळलेला आहे.
हो,
नक्की नक्कीच. अ, कसं गा घरचं वातावरण लहानपणापासून सांभाळाय म्हणजे त्याची निगा वगैरे कशी राखली जाते घरी?
सर्वांचं ते निघा त्याला माणसं आहे, दोन माणसं आहे त्याच्या मागे. सर्व त्याला खुराक वगैरे, गाय दूध प्यायला, तूप, गावठी तूप असेल, सर्व त्याला जे पैलवानाला खाणं असतं. माझ्या घरात पैलवान आहे, मी स्वतः पैलवान आहे, माझी तालीम आहे. आणि पैलवानाला जे खाद्य लागतं ते आम्ही दबंगला चारतो आणि त्याचा तो सार्थक करून दाखवतो,
तुमच्या अपेक्षा इच्छा सगळं पूर्ण करतोय गुलाल घेऊन.
सर्व पूर्ण करतो गुलाल घेऊन. आम्ही माझे सर्व छोटे मोठे बिझनेस सोडून आम्ही त्याच्या मागं पूर्ण घरदार असतं. आता बी घर सर्व टी व्ही पुढं ऑनलाईन बघताय.
नक्की नक्कीच. नाद नाद हा चांगलाच आहे. अ, क- कसा नाद लागला हा तुम्हाला?
नाही, आम्ही आता शेतकरी असल्या कारणामुळं बैल हा शेतकऱ्याचं वाहन असतं आणि शे शेतीच्या याच्यामधून आवड निर्माण असते. जी बैल असेल, घोडा असेल, माझे घोडे आहे दोन, हम्म, पवन नाव आहे त्याचं, तो बी छान पळतो आणि घोड्याबरोबर बी हा पळतो
नक्की नक्कीच. म्हणजे घोड्याबरोबर सुद्धा हा पळतो.
पळतो.
नक्कीच तुम्ही पाहू शकता. अ, आणखी काय सांगाल, अ, दावणीला आणखी कोणते नंदी आहेत तुमच्या?
माझा एक अं, अं, पबजी आहे, पब्लिकडनं पळतो तो, आणि अं, दुसरा तुफान आहे.
तुफान आहे.
हो, तिन्ही न दोन्ही चांगले पळतात, पण सर्वात हा सारा घरच्यांचा आवडता आहे आणि मैदानातला आवडता दबंग आहे.
काय सांगा दोघांच्या बद्दल, काय सांगाल आणि? नक्कीच, म्हणजे मान सन्मान मिळवून देतोय तुम्हाला मैदानात.
मिळून तो एकदा बी अजून हारलेला नाही.
नक्की नक्कीच. अं, मी विचारेन, लास्टच्या मैदानात मथुरबरोबर पायरा झाला, कसं काय नियोजन होतं?
नियोजन राहुल भाऊने आम्हाला सहकार्य करून आम्हाला तो मौका दिला मथुर बरोबर फेरा काढण्याचा. अं, राहुल भाऊने आमच्याकडनं एक रुपयाची अपेक्षा न ठेवताना स्वतःच्या खर्चाने गाडी पाठवून आम्हाला बोलवलं आणि आम्हाला मथुर बरोबर फायरा दिला. अं, राहुल भाऊचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे.
नक्की नक्कीच. अं, राहुलभाई आहेतच अं, प्रेमळ. अं, मी विचारेन आज बटन.
द- दो दोस्ती दुनियाचा राजा माणूस म्हणजे राहुल भाऊ पाटील.
होय, दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस म्हणजे राहुलभाई पाटील. अं, मी विचारेन आज बटन बरोबर तुमचा अं, पैरा होता आणि गुलाल सुद्धा भेटला, काय सांगाल आज?
हो, नाही, आज दोघांचं अभिनंदन करावं तेवढं थोडं. मोठी गाडी होती आणि खूप ताकद लावून गाडी दोघांनी बी खेचली आणि हा विजय खेचून आणला.
नक्की नक्कीच दा- दादा, अं, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
Thank you.
Ganpati Bappa.
Morya.